सोशल मीडियावर जनहितार्थ एक पत्रक स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक 2025 या नावाने व्हायरल होत आहे. खरे पाहता हे पत्रक इच्छुक उमेदवारासाठी अत्यंत आवश्यक असणारी माहिती आहे. त्या पत्रकात नेमकी काय माहिती देण्यात आली, त्याखाली कोणत्याही निवडणूक अधिकाऱ्याची स्वाक्षरी नसली तरी उद्या हेच नियम असतील तर अनेक इच्छुकांच्या स्वप्नावर पाणी फिरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पत्रकात काय म्हटले आहे, आपण त्याच्यामध्ये उमेदवारासाठी काय नियम आहेत ते आपण पाहू. त्यामध्ये उमेदवारासाठी नियम असे आहेत: सध्याचे दोन फोटो पासपोर्ट साईज असणे आवश्यक आहे. अर्जदारांचे ओळखपत्र, निवडणूक ओळखपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर Aadhaar card, PAN card, driving licence, शाळा सोडल्याचे दाखला, जन्म प्रमाणपत्र, त्यानंतर आचारसंहिता लागू झाल्यानंतर काढलेले बँक खाते पासबुक, उमेदवार व सूचक यांचे यादीतील नावाची प्रत व ओळखपत्र, जात प्रमाणपत्रासाठी प्रस्ताव सादर केल्याची पावती या उमेदवाराला सोबत जोडणे आवश्यक आहे. उमेदवार सर्वात महत्त्वाचा आहे, उमेदवाराच्या अपत्याची संख्या. अलीकडे तीन अपत्याचे अनेक इच्छुक उमेदवार आहेत. त्या इच्छुकांच्या या नियमामुळे पाणी त्यांच्या स्वप्नावर फिरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. उमेदवाराला या आपल्या उमेदवाराची अपत्याची उमेदवाराला आपल्या अपत्याची संख्या व त्यांच्या जन्मतारखाचा दाखला सोबत जोडणे आवश्यक आहे. उमेदवार, त्याची पत्नी, मुलाच्या नावावर असलेल्या वाहनाचा तपशील द्यावा लागेल. उमेदवार तसेच कुटुंबातील सदस्याच्या नावावर असलेली शेती असेल, प्लॉट असेल व त्याचे मूल्य हे संदर्भ या संदर्भात कागदपत्र सोबत जोडणे आवश्यक आहे. कारण अलीकडे प्रत्येक जणांनी डेड इन्व्हेस्टमेंट म्हणून प्लॉट घेतले आहेत, शेती घेतली आहे, त्याचा तपशील यावेळेस द्यावा लागेल. त्यामुळे कोणताही उमेदवार किती सदन आहे, त्याच्याकडे किती प्रॉपर्टी यात हे त्याच्यामधून निष्पन्न होणार आहे. उमेदवार व त्याच्या कुटुंबाच्याकडे असणारे सोन्या चांदीचे दागिने व त्यांचे असलेले मूल्य याचा तुम्हाला तपशील द्यावा लागेल. अर्जदार अथवा कुटुंबातील सदस्याच्या नावावर बँकेत शेअर्स म्हणा किंवा या कुटुंबातील कोणी सदस्य संचालक असल्यास त्याचा तपशील द्यावा लागणार आहे. शासकीय निवासस्थानमध्ये राहत असल्यास त्या संदर्भात नाहरकत प्रमाणपत्र द्यावे लागेल. यापूर्वी जर निवडणूक लढवली असल्यास त्याचा तपशील. अंबाजोगाई शहरामध्ये अनेक माजी नगरसेवक पुन्हा नगरसेवक होण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये लढवलेली निवडणुकीचा व झालेला खर्चाचा तपशील यावेळी त्यांना सोबत द्यावा लागेल. उमेदवार अथवा त्याच्या कुटुंबातील सदस्याच्या नावे LIC policy अथवा इतर कोणतीही गुंतवणूक असेल तर त्याचाही तपशील द्यावा लागेल. उमेदवार अथवा इतरावर असणाऱ्या बँकेचा कर्जाचा बोजा असेल तर तोही तपशील द्यावा लागेल. नावात जर काही बदल असल्यास त्याला शपथपत्र द्यावे लागेल. उमेदवाराने आयकर भरलेला 3 वर्षाचा तपशील फॉर्मसोबत जोडायचा आहे. उमेदवाराविरुद्ध प्रलंबित असलेल्या गुन्ह्याचा तपशीलही द्यायचा आहे. उमेदवाराला 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा झाली असल्यास किंवा त्याविरुद्ध अपील केल्यास त्या अपिलाची प्रत या उमेदवारी अर्जासोबत जोडायचा आहे. जर राजकीय पक्षाची उमेदवारी घेतली असेल तर त्या उमेदवाराला AB फॉर्मची प्रत जोडावी लागणार आहे. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता, मग TC प्रत असेल तर ती जोडायची आहे. उमेदवाराचा जर सोशल मीडियावर अकाउंट असेल तर त्याची माहिती अथवा फोन नंबर हा तपशील द्यायचा आहे. उमेदवाराकडे शौचालय असल्याचेही प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. त्यासोबत लहान कुटुंब असल्याचे प्रमाणपत्र, एवढे कागदपत्र जमा करून निवडणूक विभागाला सादर करायचे आहेत. यात अनेक उमेदवारांचा कस लागणार आहे. नाहीतर विशेष म्हणजे या एकूण कागदपत्राचा जर अंदाज पाहिला, हे कागदपत्र तयार करणे हे फार मोठं जिकरीचं काम असणार आहे, कारण या सर्व कागदपत्राचा संच असल्याशिवाय उमेदवारी अर्ज स्वीकारला जाणार नाही असंही त्या पत्रकात म्हटलं आहे. फरक एवढाच आहे की या पत्रकामध्ये शेवटी कुठल्याही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची स्वाक्षरी नाही. हे फक्त जनहितार्थ लोकांच्या माहितीसाठी, जे इच्छुक उमेदवार आहेत ऐन वेळेला त्यांची फॉर्म उमेदवारी अर्ज दाखल करताना गफलत होऊ नये किंवा त्यांचा उमेदवारी अर्ज रद्द होऊ नये म्हणून हे पत्रक जनहितार्थ प्रकाशित करण्यात आले आहे. हे जवळपास हेच नियम निवडणूक विभागाचे आहेत असल्याचे समजते. आता या इच्छुक उमेदवारांना हे सर्व कागदपत्रे आपल्या उमेदवारी अर्जासोबत जोडावे लागणार आहेत. यात कोण कोण यशस्वी होतो हे आता येणारा काळच ठरवेल. तोपर्यंत आपण वाट पाहू.